रामराम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सोयाबीन पिकाला आपल्याला किती फवारण्या केल्या पाहिजे. तणनाशकची फवारणी सोडून सांगत आहोत मित्रांनो. हे बघा आता तुम्ही, आपण पहिली फवारणी साधारणतः तणनाशक झाल्यानंतर 5 ते 6 दिवसांनी करतो. त्यावेळेस आपलं सोयाबीन 20 ते 25 दिवसाचा असते. आणि दुसरी फवारणी आपण फुलोरा अवस्थेमध्ये करतो, त्यावेळेस आपलं सोयाबीन 40 ते 45 दिवसाचा असते. आणि तिसरी फवारणी आपण ज्यावेळेस आपल्या सोयाबीन पिकाला चाप्या लागायला सुरू होतात शेंगाच्या, त्यावेळेस करतो. त्यावेळेस आपलं सोयाबीन पीक हे 60-65 दिवसाच्या समोर असते मित्रांनो, म्हणजे 70+ असते. आणि जर या एवढ्या फवारणी करूनसुद्धा जर आपल्या सोयाबीन पिकावर जर आपल्याला किडीचा, अळीचा जर प्रादुर्भाव दिसला तर आपल्याला चौथी फवारणी घेणे गरजेचं आहे. नाहीतर हे टाईमटेबलनुसार 3च फवारणी आपल्या सोयाबीन पिकाला लागतात मित्रांनो आताच्या काळामध्ये. कारण आता रोगाचे प्रादुर्भाव वाढल्यामुळे पूर्वीसारखं नाही. पूर्वी फवारणी केली नसलं तरी उत्पन्न भरपूर होत गेले मित्रांनो. आता सोयाबीन पिकाला फवारणी करणं हे अनिवार्यच आहे. बघू शकता याच्यात किती पानं कातरलेले आहेत, अळीनी असो किड्यांनी असो. Like subscribe.